Rohit Sharma पाठोपाठ रन मशीन विराट कोहलीनंही कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. तो आता केवळ वनडे सामन्यांमध्ये दिसणार आहे. 36 वर्षीय विराट कोहलीच्या अचानक निवृत्तीची वेगवेगळ्या अँगलनं चर्चा केली जाते. त्यात एक अँगल हा टीम इंडियाचा मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरचा आहे. Gautam Gambhir आणि विराट कोहली यांच्यातलं वादाचं जुनं कारण आहे. IPL 2013 आणि 2023 मधील मैदानावरील भांडणाची ही चर्चा होती. या वादामध्ये दोघंही एकमेकांविरुद्ध आक्रमक होते. मात्र नंतरच्या काळात त्यांचे संबंध सुधारले होते. पण गेल्या काही वर्षांपासून विराट कोहली धावा करण्यात अपयशी ठरत होता. गेल्या 19 डावात तो फक्त 382 धावा करू शकलाय. त्यात एक शतक आणि अर्धशतक आहे. फॉर्म नसणे आणि ऑस्ट्रेलिया दौऱ्यावरील निराशाजनक कामगिरीमुळं विराटनं कसोटी क्रिकेट सोडल्याचं बोललं जाते. कसोटीमधून निवृत्ती घेण्याचं आणखी एक कारण म्हणजे मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरची रणनीती. शिक्षक Gautam Gambhir हा युवा खेळाडूंवर लक्ष केंद्रित करत आहे. भविष्याचा विचार करून संघाची पायाभरणी गंभीरकडून केली जाते. भारतीय संघ इंग्लंड दौऱ्यावर जाणार आहे. टीम इंडियाची 5 कसोटी सामन्यांची मालिका 20 जूनपासून सुरू होणार आहे. BCCI आणि प्रशिक्षक गंभीरच्या धोरणामुळं या दौऱ्यासाठी संघात स्थान न मिळाल्यास कोहलीची नाचक्की झाली असती. त्यामुळं कोहलीसारख्या अनुभवी खेळाडूंवर अप्रत्यक्ष दबाव आला असल्याचं बोललं जात आहे. गंभीर आणि कोहली यांच्यातील वैयक्तिक वादामुळं नाही तर BCCIच्या धोरणामुळं विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतल्याचं बोललं जात आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.